प्रेमाचं वय असेल म्हणा की एक वयामध्ये आल्यानंतर हार्मोन्स इनबॅलन्समुळे गोष्टी होतात, पण त्यांना जर त्याचं शिक्षण जर दिलं, फायनान्शियली स्ट्रॉंग झालं पाहिजे आणि त्याच्यानंतर मग तुम्ही राजकारणात या.
हं. हं. हं.
आपले काय होते, सकाळी सात वाजता उठल्यापासून पांढरे कपडे घालून ते रात्री झोपेपर्यंत कधी कधी तर तसेच झोपत असतील.
हं. हं.
<laughs> गाडी घोडा लोकांना चहा पाणी, त्याच्याऐवजी हजार दोन हजारचा फॅन बसव घरात, आईला हवा येईल तेवढी तरी.
हं. हं.
म्हणजे एवढी बिकट परिस्थिती आहे ना. एक लोकांना असं वाटतं की एखादी महिला पुढे चालली ना तर ती पुढे चालली तर काहीतरी चुकीचं, म्हणजे ते हे विचार करत नाही की ती महिला कष्ट करून चालली, ती मेहनत करते.
हं. हं.
म्हणजे लोकांना फक्त चांगल्या गोष्टी, आपण नेहमी काय करतो फेसबुक इन्स्टा असे, आपण पॉझिटिव्ह.
नमस्कार, सोशल युवा पुढारी युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर स्वागत. मित्रांनो, आज आपण धाराशिव शहरात आहोत आणि या ठिकाणी आपण एक स्टार्टअप बघत आहात, अं, मनीषा मॅन्युफॅक्चरिंग याच ऑफिसमध्ये आपण बसलो. त्याचबरोबर ज्या मनीषाताई आहेत ते स्वतः एक फाउंडेशन पण रन करतात, होपवेल फाउंडेशनच्या नावानं. त्याचबरोबर ते राजकीय क्षेत्रात सुद्धा युवा सेनाच्या महाराष्ट्र प्रदेश सहसचिवपदी पण आहेत. ताई, तुमचं चॅनलमध्ये खूप खूप स्वागत.
Thank you so much.
त्याआधी मी तुम्हाला सर्वात आधी हे विचारतो की व्यवसाय तुम्ही या ठिकाणी करायचा निर्णय कधी घेतला आणि तुम्ही स्वतः शिक्षित आहात, तर त्याचबरोबर तुम्ही अ, बाहेर सिटीमध्ये, मोठ्या सिटीमध्ये न जाता आपल्याच शहरात, आपल्या स्वतःच्या शहरामध्ये एक स्टार्टअप सुरू करणं, त्यातून रोजगार निर्माण करून देणं महिलांना, यामागची इन्स्पिरेशन काय?
मी पुण्यामध्ये M P S C U P S C preparation करत होते. कोविडच्या दरम्यान मी माझं प्रिपरेशन थांबवलं. त्याच्या आधीच मला सोशल वर्कची आवड होती.
हम्म.
पुण्यामध्ये आम्ही सोशल वर्कच्या वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज करत होतो. सांगली कोल्हापूर पूर असेल, तसेच दुष्काळग्रस्त भागांमध्ये आम्ही कॅम्प राबवून तिथे कपडे धान्य पाठवत होतो.
हम्म.
इथे कोविडमध्ये सिव्हिल हॉस्पिटलला टिफिन असेल, जसं तुम्ही ऐकलं असेल डेटॉलच्या हँडवॉशवर माझा फोटो आलेला कोविड हिरोज म्हणून.
हम्म.
असे वेगवेगळे म्हणजे एक सामाजिक क्षेत्रामध्ये मला आवड होती. आणि जेव्हा मी अभ्यास बंद केला तर मी असं क्षेत्र निवडत होते की जिथं सामाजिक भान पण जी माझी आवड आहे ती जपली जावी.
हम्म. हम्म.
त्यामधून मी स्किलचे प्रोग्राम घ्यायला सुरू केलं, जे गव्हर्नमेंटचे, सेंट्रल गव्हर्नमेंटचे प्रोजेक्ट आहेत मी रन करते, ज्याच्यामध्ये आपण मुलांना मोफत राहणं, खाणं, पिणं, बुक्स, युनिफॉर्म सर्व काही देतो आणि त्याच्यानंतर प्लेसमेंट.
हम्म. हम्म.
तर ह्यामध्येच मी काम करताना मला असं वाटलं की मी धाराशिवमध्ये माझ्याच जिल्ह्यामध्ये मी काहीतरी केलं पाहिजे, महिलांना रोजगार निर्मिती केली पाहिजे.
हम्म.
आपण लोकांवर विश्वास म्हणजे लोकांवर प्रत्येक वेळेस अपेक्षा नाही करू शकत, आपण पण कुठेतरी स्टार्ट केलं पाहिजे.
हम्म.
म्हणून मी हे मनीषा मॅन्युफॅक्चरिंग म्हणून गारमेंटचं युनिट सुरू केलेलं आहे, ज्याच्यामध्ये आता सोळा सतरा जण आपल्याकडे काम करतात.
हम्म.
याच्यामध्ये बेसिक आपल्याकडे युनिफॉर्म्स बनवले जातात स्कूलचे आणि शर्ट्स बनवतो आपण मेन्सचे. याच्यामधून एक समाधान आहे की आपल्याकडून एक रोजगार निर्मित होतो आहे आपल्या ते पण जिल्ह्यामध्ये.
हम्म.
आणि मला कधीही म्हणजे असं तुम्ही म्हटल्याप्रमाणे की उच्च शिक्षित आहात, तुम्हाला वाटलं नाही का पुण्यामध्ये वगैरे, मला ह्या गोष्टीचा मी कधीच मला असं वाटलं नाही की मला इकडे जायचंय तिकडे जायचंय.
हम्म.
मला नेहमी असं वाटतं की मी नवीन नवीन केलं पाहिजे.
हम्म.
नवीन नवीन गोष्टी शिकल्या पाहिजे. आता मी इकडे माझ्याकडे सेंटर चालू असताना माझं बिझी, मी राजकारणात पण आहे, तर तरी पण माझ्याकडे थोडा वेळ शिल्लक होता.
हम्म.
तर मी बोलले तो वेळ आपण कुठं युटिलाइज करायचा, की उगीचच मित्रमैत्रिणी बोंबलत फिरून वगैरे ते करण्यापेक्षा आपला तो टाइम युटिलाइज झाला पाहिजे आणि कुणासाठी तर तो टाइम युटिलाइज झालेला उपयोगी झाला पाहिजे.
हम्म. उपयोगी.
म्हणून मी हे मनीषा मॅन्युफॅक्चरिंग युनिट सुरू केलेलं आहे.
म्हणजे एका बाबतीत तुम्ही ऑलराऊंडर अशी भूमिका या ठिकाणी निभावताय. सामाजिक कार्य, त्याचबरोबर राजकीय आणि त्याबरोबर स्वतःचा एक व्यावसायिक स्टार्टअप पण सुरू केलाय. एक महिला म्हणून वावरत असताना या क्षेत्रात सुरुवातीपासून जर तुमचा अनुभव असेल, काय वाटतं तुम्हाला महिलांना कुठेतरी कम समजण्याचा अजून पण समाजात ती मनस्थिती आहे?
हे बघा, आम्हाला उलट आवडला तुमचा प्रश्न आणि हा प्रश्न तुम्ही प्रत्येक महिलेला विचारला पाहिजे जे जॉब करतात, बिझनेस करतात, वर्किंग वुमन्स आहेत.
हम्म. हां. हम्म.
बऱ्याच वेळेस काय होतं की आता मी काम करते, तुम्ही माझं पाहताय की माझं गारमेंट सुरू आहे, माझे बाकीचे राजकारणात असेल, बाकीचे माझे आणखी व्यवसाय सुरू आहेत कामाचे.
हम्म. हम्म.
पण महिला म्हणून जेव्हा आम्ही वावरतो ना, एक मानसिकता पाहतो की लोकांना तर असं वाटतं की कुणाच्या तरी जीवावर चालू आहे, कोणतरी एखादी महिला कुठं पुढे चालले तर असं वाटतं की कुणी तर आयतं गबाळ तिला काहीतरी दिलंय.
हम्म. हम्म. हम्म.
पण ते हे पाहत नाही ते दिवस रात्र किती कष्ट करतात.
हम्म.
ते दिवसभर, म्हणजे मी माझ्यावरून मी अनुभव घेते की कधी कधी मला दिवसभर जेवायला पण नाही भेटत.
हां.
आज मी पुण्यात असेल तर मी तुम्हाला नंतर मुंबईत दिसेल, मुंबईमधून मी तुम्हाला संभाजीनगरला दिसेल. म्हणजे घरचे पण मला कधी कधी म्हणतात की पागल झालीस काय, एवढं कम म्हणजे कशासाठी, म्हणजे काय आहे काय एवढं की एवढं काम करायचं.
हां.
पण मला काम करायला आवडतं. पण जेव्हा आणि मी असे जेव्हा महिला पाहते तर त्या महिलांचं पण आमचं नेहमी हेच बोलणं होतं की एक लोकांना असं वाटतं की एखादी महिला पुढे चालली ना तर ती पुढे चालली तर काहीतरी चुकीचं, म्हणजे ते हे विचार करत नाहीत की ती महिला कष्ट करून चालली, ती मेहनत करते.
हम्म. हम्म. जास्त हां.
म्हणजे लोकांना फक्त चांगल्या गोष्टी, आपण नेहमी काय करतो फेसबुक इन्स्टा असे आपण पॉझिटिव्ह गोष्टी टाकतो, आपण निगेटिव्ह गोष्टी टाकत नाही, कारण आपल्याला वाटतं की त्या पॉझिटिव्ह मधून लोकांनी शिकलं पाहिजे.
हम्म. शिकलं.
पण जेव्हा ती पॉझिटिव्ह गोष्ट होत असेल त्या गोष्टीमागे काहीतरी कष्ट, त्या व्यक्तीची मेहनत, दिवस रात्र त्याला होणारा त्रास, चार लोकांमध्ये वावरतानाचा त्रास असेल, ह्या गोष्टी पण होत असतात. ही गोष्ट मला असं वाटतं की लोकांनी समजून घेतली पाहिजे. एखादी मुल महिला मुलगी पुढे जात असेल तर ते चुकीच्या अर्थाने न घेता अप्रिशिएट केलं पाहिजे तिला.
हम्म.
आता ब- खूप म्हणजे मी म्हणेल एक सत्तर ऐंशी टक्के लोक अप्रिशिएट पण करतात, पण ठीक आहे माझ्या बाबतीत जरी एवढं सतत असं घडत नसेल तर बाकीच्या बऱ्याच महिलांच्या बाबतीत हे घडतं.
हम्म. हम्म.
तर हे चुकीचं आहे की महिला सक्षम होते ना तर तुम्ही सपोर्ट केला पाहिजे. एखादा जर व्यवसाय टाकत असेल तर तुम्ही तिथे संधी दिली पाहिजे. ठीक आहे, एखाद्या वेळेस तुम्हाला डिले होईल, त्या ऑर्डरमध्ये डिले होईल, थोडे एक दोन रुपये कॉस्टिंग वाढेल, पण जर एखादा बिझनेस बसत असेल तर सपोर्ट केला पाहिजे, त्या बिझनेसला सपोर्ट केला पाहिजे, त्या महिलेला सपोर्ट केला पाहिजे.
हम्म.
आणि जर महिला सक्षम बनली तर तुम्ही पाहताय देशात ज्या काही गोष्टी होतात, महिला सक्षम झाली तर गोष्टी बऱ्याच गोष्टींना आळा पडेल.
हम्म.
तर मला असं वाटतं की समाजाने एक सपोर्ट ठेवला पाहिजे.
तुम्ही राजकारणात त्याबरोबर त्यासाठी तुम्हाला हा प्रश्न विचारतो की आज राजकारणातही महिलांना रिझर्वेशन आहे, आरक्षण दिलेलं आहे, तरी ग्रामीण भागात वगैरे सहसा महिलांसाठी जेव्हा आरक्षित पडतं तर केवळ नावापुरतं एक महिला सरपंच किंवा एक महिला सदस्य पाहायला मिळतं.
बऱ्याच वेळेस याच्यामध्ये माझी जरा आर्ग्युमेंट पण होते. तर कधी कधी असं वाटतं इथे पण राजकारणात काम करताना, जेव्हा आमदार खासदार म्हणजे यांचे मुलं पुढं असतात, म्हणजे भले इक्वल लेवलला इक्वल लेवलला म्हणण्यापेक्षा मी नेहमीच म्हणते ग्रामीण भागातल्या लोकांची कामं चांगलं असतात.
हां. हम्म. हां.
म्हणजे मी असं म्हणत नाही की मी त्यांना विरोध करते आमदार खासदारांच्या मुलांना, ठीक आहे, त्यांचं नशीब चांगलं आहे. मी म्हणते की प्रत्येकाच्यात आता आम्हाला आहे की आमच्या नशिबी कष्ट आहे, कष्ट करून आम्हाला प्रत्येक गोष्ट मिळवायची.
हम्म. हां.
काही लोकांचं नशीब चांगलं असतं, शेवटी त्यांचं नशीब आहे. पण ग्रामीण भागातल्या मुलांना महिलेला संधी दिली पाहिजे काम करताना, आणि ती कुठेतरी भेटत नाही. मी तर ह्या विरोधात आहे की मी म्हणते की जर महिला पदाधिकारी असतील त्या त्या जिल्ह्यामध्ये पहिला त्यांना प्रेफरन्स दिला पाहिजे, नंतर बायका बहिणी जे पण आहे.
हम्म. हम्म. हां.
पण हे सक्षमपणे प्रत्येक महिलेने हा प्रश्न उपस्थित केला पाहिजे, प्रत्येक इलेक्शनला केला पाहिजे.
हम्म.
जर आम्ही वर्षभर काम करतोय, आम्ही कष्ट करतोय, तेव्हा तुमच्या बायका घरात बसलेल्या असतात, आणि जेव्हा रिझर्वेशन येतं किंवा कुठेतरी उभं राहायचं असतं तेव्हा तुम्हाला तुमच्या बायका लागतात, बहिणी लागतात.
हम्म.
हे चुकीचं आहे. इथं नशिबाने चांगला जिल्हा आहे, सपोर्टिव्ह दोन्ही दादा आहेत आमच्या, आमदार खासदार एकदम, म्हणजे तुम्हाला तसे भेटणारच नाहीत कुठे आमदार खासदार असे एकदम सपोर्टिव्ह आहे.
हम्म. हम्म.
पण बाकीच्या ठिकाणी पण हे असं झालं पाहिजे की महिलांना संधी दिली पाहिजे, आणि विशेष करून ग्रामीण भागातल्या महिलांना, मुलींना संधी दिलीच पाहिजे.
समजेल.
कारण त्यांचं स्ट्रगल, जसं आपण म्हणतो की आरक्षण मागतोय आपण, एस सी वर्गातल्या लोकांना आरक्षण आहे का, तर ते मागचा इतिहास आहे, त्यांना तो कव्हर करायला वेळ लागलाय.
हम्म. हम्म. हां.
तसं ग्रामीण भागातल्या मुलींना स्ट्रगल करून तिथपर्यंत पोहोचायला वेळ लागलाय. तर तुम्ही कुठेतरी सपोर्टिव्ह भूमिका तिथे ठेवली पाहिजे, ना की कुणीतरी आमदार आहे खासदार आहे म्हणून त्यांच्या मुलांना बसवणं कोणत्या तरी ह्याच्यावर, हे चुकीचं आहे. आणि प्रत्येक पक्षाने ह्याची दखल घ्यायला हवी.
त्याचबरोबर ताई, आता सध्या महाराष्ट्रात किंवा भारतभर कोलकाता असेल, बदलापूर असेल, अशा घटना घडतात. मुलींच्या बाबतीत थोडंसं वातावरण या ठिकाणी व्यवस्थित दिसत नाही अशा घटनामुळे. तर अशा घटनांना आळा बसण्यासाठी तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत काय, काय केलं?
बघा, ह्या अशा घटना म्हणजे ह्या घटना खरंच खूप दुःखदायक आहेत आणि प्रत्येक मुलीला वेदना देणारी घटना आहे. या याच्यामध्ये मला असं एकच वाटतं की जे पण हे विकृत मानसिकतेचे लोक आहेत त्यांना कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे, आणि ती शिक्षा खूप लांब नाही, एक दोन महिन्यामध्ये त्यांचे निकाल लागले पाहिजे.
हम्म. हम्म.
आणि अशी शिक्षा झाली पाहिजे की त्या शिक्षेला घाबरून पुढे अशी कोणी विकृत मानसिकता केली नाही पाहिजे.
हम्म.
शेवटी आपण मुलींना समजून, आता आम्ही सेल्फ डिफेन्सचे त्यांचे कार्यक्रम राबवतोय, गुड टच बॅड टचचे कार्यक्रम राबवतोय.
प्रत्येक स्कूलला सीसीटीव्ही आहे, पण सीसीटीव्ही किती, त्याला एक लिमिट आहे ना.
हं. हां.
पण जर अशी मानसिकता असणाऱ्या लोकांना जेव्हा भीती बसेल, शासनाकडून एखादे नियम कडक बनले जातील, तेव्हा कुठेतरी याला आळा बसेल.
हं.
आणि मुळात आणखी एक दुसरी गोष्ट की महिलांना, मुलींना समजून घेतलं पाहिजे.
हं.
तुम्ही प्रत्येक वेळेस त्यांची चूक आहे असं नाही, तुम्ही त्यांना बसून त्यांना समजून सांगा. एखादी महिला जर कोणत्या गोष्टीचं ती कुठे तिच्यासोबत दुर्घटना घडली असेल, ती तुम्हाला सांगत असेल, तर त्या महिलेला सपोर्ट ठेवा, ना की तिला नावं ठेवा की तिच्याकडूनच काहीतरी चूक झाली असेल, तिने हे केलं असेल म्हणून असं झालं तसं झालं.
हं. हं.
तर जेव्हा तुम्ही ओपनली त्यांच्याशी डिस्कस कराल, त्यांना विश्वासात घ्याल, तेव्हा मुली महिला व्यक्त होतील.
हं.
आणि हे शिक्षण जे आहे हे घरापासून झालं पाहिजे. आई वडिलांनी आई वडिलांनी मित्राप्रमाणे राहिलं पाहिजे त्यांच्यासोबत.
हं.
त्यांचे सोशल मीडिया वापरत असेल तर त्याच्यावर देखील आळा घातला पाहिजे. म्हणजे मी म्हणत नाही फक्त नियम कायदे लागू करा, पण त्याबद्दल त्याबरोबर ह्या पण गोष्टी पाळल्या गेल्या पाहिजे.
हं.
आणि शिक्षा अशी पाहिजे की खरंच म्हणजे अंगावर काटा आला पाहिजे की अशी चुकीची घटना कुणी करण्यापूर्वी.
हं. अ, तुम्हाला काय वाटतं याबद्दल एका विशेष वयोगटात आल्यानंतर मुलांना लैंगिक शिक्षणाची गरज आहे आणि ते द्यायला पाहिजे याबद्दल?
बघा, अगोदरच सगळी समाज रचना वेगळी होती.
हं.
आधीचे आपण किती वेळेस म्हणतो आधीचे लोक वेगळे होते, आधीचे म्हणजे राहणं खाणं पिणं वेगळं होतं, सगळंच वेगळं होतं.
हं.
जशी आता समाज रचना चेंज होत आहे तसं आपण पण बदललं पाहिजे. आपण तसं पाहिलं गेलो टेक्नॉलॉजीने सगळ्याच गोष्टी बदलतो बदलल्या, सगळ्या टेक्नॉलॉजीचा वापर करतोय.
हं.
तसं एखादा धडा तुम्हाला लैंगिक शिक्षणाचा ठेवलाच पाहिजे सिलेबसमध्ये.
हं.
त्या त्या वयामध्ये त्यांना कळलं पाहिजे त्या गोष्टी. आणि त्या वयामध्ये प्रेमाचं वय असेल म्हणा की एक वयामध्ये आल्यानंतर हार्मोन्स इनबॅलन्समुळे गोष्टी होतात, पण त्यांना जर त्याचं शिक्षण जर दिलं तर बरेच दुर्घटना कमी होतील.
हं. हं. कमी होतं.
आजकाल तुम्ही पाहताय आठवी नववीच्या मुलांचे काय हे चालू आहे.
हं.
म्हणजे तुम्ही आम्हाला विचारण्यापेक्षा शिक्षकांना विचारा एखाद्या स्कूलचे जाऊन, तुम्हाला एकदम भयानक परिस्थिती दिसेल सध्याची.
हं.
तर त्याच्यामध्ये चेंज केला पाहिजे असं मला वाटतं की शिकवलं पाहिजे.
हं.
लैंगिक शिक्षण हे सध्याची काळाची गरज आहे.
तुम्ही ताई राजकारणात जवळून पाहिलात, मोठमोठ्या नेत्यांजवळ पण तुम्ही जवळून पाहिलात. पण राजकारणात बऱ्याच वेळा जेव्हा अशा घटना घडतात, तर त्याचाही राजकारणासाठी कुठे ना कुठे फायदा केला जातो, कुठलाही पक्ष सत्तेत असेल. की ज्या व्यक्तीसाठी आता आपल्याकडे त्यांचं मी नाव नाही घेणार, पण त्याने त्याच आमदारावर एवढी टीका केली, पण त्यांनी नंतर त्याच सत्तेत ते आल्यानंतर त्यांनी त्यांच्याबद्दल आता केस मागे घ्यायची सुद्धा, असं सुद्धा त्या वकिलाने त्या ठिकाणी बोलणी केली.
हम्म हम्म. हा.
असा तोच पक्ष नाही, कुठलाही पक्ष सत्तेत आल्यानंतर ते विरोधी पार्टी जे आहे ते ते मुद्दा उचलून धरतं. म्हणजे हा राजकारणाशी निगडीत मुद्दा आहे, तो मुद्दा बनवणं किती योग्य आहे?
नाही, हे बघा, राजकारणाशी निगडीत म्हणून नाही, मी काय बोलते, कोणताही पक्ष असेल, जर एखादी दुर्घटना घडली तर त्या पक्षाने त्या दुर्घटनेबद्दल विरोध केलाच पाहिजे, कोणताही पक्ष असेल.
हं. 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 हं.
आता तुम्ही एका महिलेचं नाव घेता म्हणलात, मी नाव नाही घेत पण मी नाव घेते त्यांचं, चित्राताई वाघ.
हं. हं.
म्हणजे त्या दुसऱ्या पक्षात असल्या तरी पण मला त्या आधी आवडायच्या चित्राताई, पण जशी त्यांनी कल्टी मारली म्हणजे त्या मनातून उतरल्या.
हम्म. हम्म.
खरं सांगायला गेलं तर माझं म्हणणं होतं की तुम्ही विरोधात असेल, सत्तेत असेल, कशातही असेल, तर तुम्ही जे खरं आहे त्याच्या बाजूने असायला हवं होता.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे त्यांच्याकडनं ही अपेक्षाच नव्हती की ज्यांच्यावर संजय राठोडांविरुद्ध त्यांनी एवढं आकाश तांडव केलं सरकार असताना, आणि त्यांनाच परत आता भाऊ म्हणून तुम्ही सगळ्या गोष्टी करताय.
हम्म.
म्हणजे सगळं पूजा राठोड बद्दल त्यांनी आवाज उठवला, तर त्या पूजा सॉरी पूजा चव्हाण बद्दल, तर तुम्ही त्यांना ही गोष्ट त्यांनी ते कंटिन्यू ठेवायला होत.
हम्म. पूजा चव्हाण. हम्म. सामान्य माणसात हा एक म्हणजे अस्थिरता निर्माण होते की बाबा जे बाजू सुद्धा घेतात ते केवळ राजकारणासाठी.
आणि ह्या एक दोन अडीच वर्षामध्ये, ह्या दोन अडीच वर्षामध्ये राजकारणाची पातळी एवढी खालावली की म्हणजे कधी पाहिलंच नव्हतं. म्हणजे मी जेव्हा राजकारणात आले कोविडमध्ये, तुम्हाला म्हटलं की तेव्हा असं वाटत होतं की आता पक्ष कुठेतरी बदलला आहे, सगळ्या गोष्टी आपण एक एनर्जी घेऊन पॉझिटिव्ह वेनी येतो की येणारं जनरेशन असेल, जे राजकारणात असेल ती यंग जनरेशन असेल, ज्याच्यामध्ये आपण बरेच चांगल्या सुधारणा करू, हे करू, ते करू.
हम्म. हम्म.
पण ह्यांचं जे राजकारण पाहिलं ना, ते कधी कधी असं वाटतं की आणखी एक दोन वर्ष प्रिपरेशन करायला हवं युपीएससीचं ह्यांच्या नादी लागण्यापेक्षा.
हम्म.
म्हणजे काय बोलावं आणि काय नाही, म्हणजे कोणी कधी कुठे जाईल ह्याचा भरोसा नाही.
हम्म.
म्हणजे आपण सर्वसामान्य माणसंच फक्त की नाही नाही त्यांनी माझ्यासाठी ह्याच्यासाठी आपण नाही असं, हे आपल्यासाठी नियम लागू कायदे आहेत सगळे.
हम्म.
आपण एखाद्याला बघा ना, तुम्ही एक गोष्ट एखादी जर एखादे कुणी आपल्याला शंभर रुपये मागितले नाही दिले तर आपल्याला दिवसभर करमणार नाही की बाबा चला आपण त्याला मदत नाही करू शकत.
हम्म. बरोबर. हम्म.
पण हे अशा पलट्या मारतात मोठ्या मोठ्या की ज्यांना मोठं केलं पक्षाने, मोठं केलं म्हणजे अं, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष ज्यांनी स्थापन केला, डोळ्यासमोर तो पक्ष कोणीतरी दुसराच व्यक्ती घेऊन जातोय. शरदचंद्र पवार साहेब जिवंत आहेत, त्यांच्या समोर पक्ष गेला जातोय. म्हणजे याच्यातून काय ना, सर्वसामान्य आपण आहोत, आपल्याला एक हे झालं ना की काही खरंच नाहीये राजकारण्यांचं त्याप्रमाणे.
हम्म. हम्म.
आणि आतापर्यंत एवढी खराब सिच्युएशन कधीच ऐकली नव्हती. जेवढी लोकांची विश्वासार्हता संपली राजकारण्यांबद्दल, तेवढं ह्या सरकारने ह्या वेळेस केलं. सगळं माझं म्हणणं काय आलं की तुम्हाला पटत नाहीयेत ना गोष्टी, नका करू, तुम्हाला वेगळं व्हायचंय ना बिंदास व्हा. पण एखाद्या व्यक्तीचं तुम्ही पक्ष चिन्ह सगळंच घेऊन जाताय, त्याला काहीच नैतिकता उरत नाही. तुम्हाला नाही पटलं वेगळं व्हा, तुम्ही वेगळ्या पक्षात जावा, तुम्ही स्वतःचा पक्ष स्थापन करा. तुमच्याबद्दल लोकांच्या मनात रिस्पेक्ट राहिली असती. किमान असं वाटलं असतं की तुमचं माझं पटलं नाही म्हणून तुम्ही वेगळे झालाय. पण ह्याच्यातून काय तुमची मानसिकता दिसते, एखाद्या दरोडेखोराप्रमाणे तुम्ही वागलात. म्हणजे एवढी खालची पातळी कधीच गेली नव्हती आणि कधी जाणारही नाही. पण आता माहित नाही हे जर सरकार परत सत्तेत आलं तर काय होईल.
याची काही गॅरंटी उरली नाही. त्यामुळं मी तर सांगेल की राजकारणात नवीन येणाऱ्या युवक युवतींनी विचार करावा आणि पहिलं व्यवसायावर लक्ष द्यावं. आपलं कुटुंब, आपला व्यवसाय आणि त्याच्यानंतर राजकारण.
राजकारण.
खरंच म्हणजे हे असं ही भावना निर्माण झाली की आमच्यासारखं ग्रामीण भागातून आपण एवढं कष्ट करून पुढे यायचं आणि हे त्यांचे एवढे ड्रामे सगळ्या गोष्टी, आणि शेवटी काय आपण मागे पडतो, आपण फायनान्शियली मागे पडतो ग्रामीण भागातले.
हम्म.
त्यामुळं ग्रामीण भागातल्यांनी पहिली गोष्ट फायनान्शियली स्ट्रॉंग झालं पाहिजे आणि त्याच्यानंतर मग तुम्ही राजकारणात या.
हम्म.
आपले काय होते, सकाळी सात वाजता उठल्यापासून पांढरे कपडे घालून ते रात्री झोपेपर्यंत कधी कधी ते तसेच झोपत असतील <laughs> मला असं वाटतं.
हम्म. हम्म. नाही नाही खरंच आहे ते.
त्यामुळे आहे ना, असे पाहिले पण असतील तुम्हाला हसायला.
हा. नाही नाही सत्य परिस्थिती आहे, कारण अशा गोष्टी आहेत ते एक स्टेटस कॉन्शियस वाटतं पण हा, ते म्हण आहे बरोबर.
हो हो, घरात नाही का म्हणजे मी काय सांगते आता, ती म्हण आहे, मी म्हणत नाही, पण लोकांच्या घरात फॅन नसतो मी बघितलं, पण बाहेर काय कडक रुबाब साहेबांचा, गाडी घोडा, लोकांना चहा पाणी, त्याच्याऐवजी हजार दोन हजारचा फॅन बसव घरात, आईला हवा येईल तेवढी तरी.
हम्म. हम्म. हो बा, हो. हम्म. हम्म.
म्हणजे एवढी बिकट परिस्थिती आहे ना. आणि त्यामुळे मी ह्या चॅनलच्या माध्यमातून मी येणाऱ्या राजकारणात असेल युवक युवतींना मी म्हणजे विनम्रतेचं आव्हान करते की तुम्ही पहिलं व्यवसायावर, तुमच्या आई वडिलांवर, तुमचं कुटुंब, बहीण भाऊ जे पण असेल त्यांच्यावर पहिलं लक्ष द्या आणि त्याच्यानंतर बिनधास्त राजकारणात या, भरपूर काम करा.
हम्म. हम्म.
संधी संधी आहेत मुलींना तर भरपूर संधी आहेत, पण आर्थिकदृष्ट्या आपण कुणाच्या मागे नाही लागलं पाहिजे, आपल्याला कुणासमोर हात पसरायची वेळ नाही आली पाहिजे.
हम्म.
एवढं सक्षम बनायचं बनला तर बिनधास्त या.
तर मित्रांनो, ह्या होत्या मनीषाताई, ऑलराऊंडर तुम्ही म्हणू शकता. या ठिकाणी सामाजिक कार्य, त्याचबरोबर राजकीय राजकारणाशी संबंध, त्याचबरोबर स्वतःचा स्टार्टअप आणि खास करून महिलांसाठी जे तुम्ही योग्य मार्गदर्शन केलं आणि त्या त्याचबरोबर लडकी हूँ लढ सकती हूँ, गुड टच बॅड टच असे उपक्रम पण ते आज शाळेमध्ये राबवत आहेत. ताई, तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. थोडीशी गफलत झालेली की <laughs> मिसकम्युनिकेशनमुळे एक तास ताईलाही वेट करावा लागला आणि आम्हालाही, त्याबद्दल क्षमस्व.
Thank you. नाही नाही काही नाही. <laughs> Thank you so much.
धन्यवाद. हम्म.